या युगी सर्व पृथ्वीवर म्लेंछ बादशहा. मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. कृष्णाजी अनंत सभासद यांनी अत्यंत समर्पकपणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचे वर्णन केले आहे. शिवराज्याभिषेकाचे सार, त्याचे महत्त्व, त्याची असामान्यता आणि त्याची ताकद या सर्वांचे त्यांनी या अवघ्या दोन वाक्यात मार्मिक वर्णन केले आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही भारताच्या इतिहासातील एक असामान्य घटना होती. मराठ्यांचा राजा छत्रपती झाला एवढेच याचे महत्त्व मर्यादित नव्हते, तर या राज्याभिषेकाने वर्षानुवर्षांच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडून टाकल्या. मराठे दुसऱ्याची चाकरी न करता आपले स्वतःचे राज्य स्थापन करू शकतात हा आत्मविश्वास या राज्याभिषेकाने जागवला. या राज्याभिषेकाने स्थापन झालेल्या हिंदवी स्वराज्यामुळेच प्रतिकूल परिस्थितीत दूर जिंजीवरून औरंगजेबासोबत लढत असताना छत्रपती राजाराम महाराज स्वराज्याला एकसंध ठेवू शकले होते. गतवर्षी या राज्याभिषेक सोहळ्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. Hindavi Swaraj निर्मितीमधील या सर्वोच्च घटनेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याच्या उद्देशाने अनिल निवृत्ती पवार यांच्या संकल्पनेतून शिवराज्याभिषेक भारताच्या इतिहासातील असामान्य घटना हे पुस्तक साकारले. या पुस्तकाला प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांनी प्रस्तावना लिहिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कुळ, त्यांच्या घराण्याचा इतिहास, वैदिक पद्धतीने झालेला राज्याभिषेक इत्यादी मुद्द्यांवरून या राज्याभिषेकावर वेळोवेळी अनेक शंका घेतल्या गेल्या. पण या सर्व शंकांचे उत्तर छत्रपती संभाजी महाराज आपल्या बुधभूषण या ग्रंथात देतात. किंबहुना राज्याभिषेकाविषयी जाणून घेण्याच्या दृष्टीने हा ग्रंथ इतिहासातील एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे, कारण स्वतः छत्रपती संभाजी महाराज या सोहळ्याला युवराज म्हणून उपस्थित होते आणि नंतर स्वतः लिहिलेल्या या ग्रंथात छत्रपती संभाजी महाराजांनी राज्याभिषेकाविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे. विविध श्लोकांमधून संभाजी महाराजांनी आपले कुळ, शहाजी आणि शिवाजी महाराजांचा पराक्रम, स्वराज्याचा विस्तार, राजांची रयत केंद्री धोरणे इत्यादी अनेक गोष्टींविषयी माहिती दिली आहे. इतिहासाचार्य वा सी बेंद्रे यांनी गागाभट्ट यांनी लिहिलेल्या राज्याभिषेक प्रयोग या संस्कृत पुस्तकाचे मराठीत भाषांतर केले आहे. या सोहळ्याचे सर्व विधी काशीस्थित गागाभट्ट यांनी केले होते. राजांच्या या सोहळ्याला अनेक तांत्रिक आणि इतर आक्षेप घेण्यात येत होते. यावर गागाभट्ट यांनी चतुराईने कसे मार्ग काढले आणि राज्याभिषेकाचा मुख्य विधी कशाप्रकारे पार पाडला याची माहिती या पुस्तकात देण्यात आली आहे.
राज्याभिषेक करून घेणे हे शिवरायांसाठी साध्य नव्हते, तर एक साधन होते. या साधनेच्या आधारे त्यांना प्रजेचे स्वातंत्र्य आणि कल्याण साधायचे होते. त्यामुळेच वैदिक पद्धतीने केलेल्या विधीनंतर वाद झाल्यावर महाराजांनी पुन्हा एकदा तांत्रिक पद्धतीने हा सोहळा करून घेतला. या सोहळ्याआधी सर्वजण राजांना एक के केवळ एक बंडखोर सरदार म्हणूनच ओळखायचे. त्यामुळे मराठ्यांच्या प्रदेशाला कायदेशीर अधिष्ठान देण्यासाठी या सोहळ्याची गरज होती. या सोहळ्याने हिंदू समाजातील न्यूनगंड संपवला, आपल्या सामर्थ्याची त्यांना जाणीव करून दिली. या राज्याभिषेकापासून शिवरायांनी राज्याभिषेक शक सुरू केला, म्हणजेच एका नव्या युगाची सुरुवात. याद्वारे या सोहळ्याचे महत्त्व त्यांनी चिरकाल अबाधित ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ स्वराज्य निर्माण नाही केले, तर त्यांनी त्यातून सुराज्य निर्माण केले. जनतेच्या कल्याणाचे सुराज्य. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवून शेतकऱ्यांचे आणि पर्यायाने स्वराज्याचे उत्पन्न वाढवले. त्यामुळेच शेतीवर अवलंबून असलेला समाज घटक सुखी झाला. अनेक अन्यायकारी कर त्यांनी बंद केले. महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून दिली. राज्य व्यवहार कोश तयार करून भाषा शुद्ध केली. असे अनेक निर्णय घेऊन त्यांनी रयत केंद्र सुराज्य निर्माण केले. हा सोहळा ज्या गडावर झाला त्या रायगडाविषयी सविस्तर माहिती या पुस्तकात दिली आहे. परप्रांतीय आणि परकीय लोकांच्या नजरेतून हा सोहळा कसा होता याचेही सविस्तर विवेचन करण्यात आले आहे. याबाबतीत या सोहळ्याला उपस्थित असलेला इंग्रजांचा प्रतिनिधी हेनरी ऑक्सिंडन याचा उल्लेख महत्त्वाचा आहे. त्याने या सोहळ्याचे याची देहा याची डोळा पाहिलेले वर्णन आपल्या डायरीत लिहून ठेवले आहे. त्यातून हा सोहळा नेमका कसा झाला याची महत्त्वाची माहिती मिळते. राज्याभिषेकाशी संबंधित अनेक पैलू जसे राजांचे सिंहासन, राज्यव्यवस्था, स्वराज्याची अर्थनीती, चलन, राजमुद्रा, भगवा ध्वज, राज्याभिषेक शक इत्यादी गोष्टींची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. इतकेच नाही तर शिवरायांनंतर बनलेल्या सर्व छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा कसा झाला याचीही माहिती या पुस्तकात देण्यात आली आहे. एकूणच शिवाजी महाराजांनी मराठी रयतेच्या मनात जिद्द आणि ईर्ष्या निर्माण करून स्वराज्य निर्माण केले. अनेक आघात सोसून त्यांनी केवळ राज्य निर्माण नाही केले, तर आपल्यानंतरही हे स्वराज्य समर्थपणे सांभाळणारी माणसंही तयार केली. त्यामुळेच स्वतः औरंगजेब जंगजंग पछाडूनही मराठी साम्राज्य कधीच जिंकू शकला नाही. हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीमध्ये राज्याभिषेक हे एक सोनेरी पान. केवळ एक राजाचा शपथविधी एवढेच त्याचे महत्त्व मर्यादित नाही, तर भारताच्या इतिहासातील ही एक असामान्य घटना आहे. म्हणूनच विविध अंगांनी या सोहळ्याचे विवेचन करणारे हे महत्त्वाचे पुस्तक आवर्जून वाचावे असे. खूप खूप धन्यवाद.